नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, टॉमॅटोचे सार किंवा सूप. त्यासाठी आपण 4 ताजे ताजे आणि पिकलेले असे टॉमॅटो घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचा वरचा भाग तो काढून घेतला आहे आणि आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. मी साली ह्याच्यासकट घेतलेत, त्याच्या बिया आणि रसासकट, त्याने खूप छान चव लागते. ते वाया घालवले नाहीत. काही काही जण नुसतं सालीचं बनवतात, पण मी पूर्ण टॉमॅटो आहे त्याचा उपयोग करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण चिरून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काप करू शकता, मोठे छोटे, कारण आपण ते कट केल्यानंतर कुकरलाच लावणार आहोत. शिजून व्यवस्थित निघतील. याप्रमाणे करून बघा. तुमच्याकडे घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला ज्याची आवड आहे ते पण त्यामध्ये टाकू शकता. त्यामध्ये बघा मी 2 मिरच्या चिरून टाकल्या आहेत. खूप छान फ्लेवर येतो आणि चव तर खूप सुंदर लागते. आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या टाकत आहे, त्याने पण खूप छान चव लागते. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकली आहेत आणि ज्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत त्याने तर खूपच अप्रतिम अशी चव लागते. त्यामुळे आपण कोथिंबिरीच्या काड्या घेतल्यात आणि त्याचे आपण तुकडे करून ते टाकणार आहोत. अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र केलं आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. अशा प्रकारे बघा आपण सर्व ॲड केले आणि आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. बघा कुकरमध्ये शिजवून घेतले, बघा व्यवस्थित शिजलं आहे, बघू शकता आपण. असाच खूप सुंदर वास येतोय. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्त्याचे पाने आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि ते गाळून घेणार आहोत चाळणीच्या सहाय्याने. म्हणजे त्यामध्ये जे बिया आहेत मिरचीच्या त्यावर येतील आणि जे टॉमॅटोचं बिया आहे ते पण वरती गाळून येईल. तुम्ही जरी नाही गाळलं तरी चालेल, त्यामुळे घट्टसरपणा जास्त येईल. पण मी गाळून घेतले कारण आमच्यामध्ये जास्त असं जाडसर आलेलं आवडत नाही, म्हणून मी ते गाळून घेत आहे. अशा प्रकारे आपण गाळून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर झालं आहे. असं जरी पिलं तरी खूप छान चव लागेल. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि गॅसवर आपण ते उकळी आणून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे गॅसवर उकळी आणली, खूप सुंदर वास येतोय, घमघमाट सुटलाय. तुम्हाला जर आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही फ्रेश साय पण टाकू शकता, त्याने पण सुंदर चव लागते, किंवा लोणी पण टाकू शकता. बघा किती सुंदर झाले टॉमॅटोचे सूप. पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा असं गरम गरम पिलं ना की सर्दीसाठी खूप उपयोगाचं आहे. सर्दीमध्ये ते आपल्या घशाला खूप छान आराम देतं. बघा किती सुंदर झालंय, बघू शकता आपण गरम गरम टोमॅटोचे सूप किंवा सार. अशा प्रकारे आपण करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर चव लागते आणि कमी वेळ पण लागतो. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे ज्या माझ्या नवीन नवीन रेसिपी आहे त्या तुम्हाला पाहायला मिळतील. बघा किती सुंदर झालंय टोमॅटोचं सार, जे की आपल्यासाठी शक्तिवर्धक आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकतोय. सुंदर झालंय. अशा प्रकारे आपण करून बघू शकता. बघा किती सुंदर झालंय. आमच्या घरामध्ये जास्त घट्टसर चालत नाही म्हणून मी जरा थोडं पातळ केलंय. तुम्ही नाही गाळलं तरी चालेल, त्याने पण घट्टसरपणा येतो. बघा किती सुंदर झालंय टोमॅटोचे सूप किंवा सार. मस्तच करून बघा अशा प्रकारे मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.